कुठं पण जाऊ, साडेसाती का माझी पाटला कधी सोडत नाही बघा. काय ना काहीतरी म्हणजे कुठलं जर काम करायला गेलो काय ना काहीतरी पनवती येणारच आडवी. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता कोल्हापूर ला जाण्यासाठी चाललो आहे. मग इथं मी आता नागनोडी स्टँडला आहे. सकाळी मी इथं 6:30 वाजता नागनोडी स्टँडला आलेलो आणि आता वाजलेत 7:15, पाऊण तास झाला आणि पाऊण तासानंतर बस आले. आणि जवळजवळ रोज का नाही 5:45ला गाडी असते आणि ही दरवेळची यांची बोंब आहे. आता 5:45ची गाडी 7:15ला आलं आहे, म्हणजे जवळजवळ गाडी अर्धा तास लेट आहे. तर मित्रांनो, मी आता बसमध्ये आहे. आता मी गडहिंग्लजला पोहोचणार आणि हे तिकीट घेतलं आहे, 215 रुपये या बसचं तिकीट आहे. तर मित्रांनो, मी आता इथं गाडी गडहिंग्लज स्टॉपला थांबले. मग आता इथं वाटेत भूक लागणार म्हणून वडापाव घेतलाय. तर मित्रांनो, मी इथं ताराराणी पार्कमध्ये बसमधून उतरलो. इथून कोल्हापूरचं स्टँड जवळजवळ अर्धा एक किलोमीटर आहे. कोल्हापूरचं स्टँड या साईडला राहिलं आणि मला या साईडला जायचं आहे. तर भाई, रिक्षावाल्यांची एक लुटायची पण एक हद असते हो. आता मला जिकडं रिव्हर साईड होंडा म्हणून ते लोकेशन आहे, इथून जवळजवळ बरोबर 2 किंवा 3 किलोमीटर अंतरावर आहे. 2-3 किलोमीटर अंतराचं जास्तीत जास्त बाबा 30 रुपये किंवा 40 रुपये घ्याल. ते मला म्हणतात 50 नाही 100 रुपये म्हणले. अरे भाई, काय हद आहे रे. आता इथं रिक्षावाल्यांना विचारलं, 100 रुपये एवढ्यासा 2-3 किलोमीटरसाठी कोण देईल काय? त्यापेक्षा मग आपलं इथं वडा वगैरे भेटतात, KMT भेटतात, डायरेक्ट मग तिथूनच जातो ना. तर मित्रांनो, मी आता आलो रिव्हर साईड होंडा, म्हणजे आज इथं इंटरव्ह्यू आहे माझा. तर इथं इंटरव्ह्यूसाठी येताना एक छोटासा रिक्षामध्ये काय झालं, तर कप्प्यामध्ये बॉटल होती. बॉटलचं जे टोपण होतं ते थोडंसं लूज होतं आणि त्याच्यातून पाणी सांडलं. आणि हे बघा, इथं माझी पॅन्ट ओली झाली एवढं ठिकाणा. आता मी इथं <laughs> उन्हामध्ये थांबलो आहे, उन्हामध्ये जरा असं थोडंसं वाळू देत. तर मित्रांनो, मला पॅन्ट सुकवण्यासाठी काय जुगाड लावायला लागला बघा. आता ही गाडी सकाळपासून उन्हात आहे, मग आता ही शीट तापलं याची. आता माझी पॅन्ट ओली झाली, त्याच्यामुळे आता इथं बसून मला असे शेक द्यावा लागवला आहे. आता इथं आसपास टेलरचं वगैरे कुठं दुकान नाही, कपडे वगैरे प्रेस करणाऱ्याचं, तर तिथं जाऊन जरा इस्त्री करून प्रेस सर्व करून वाळवलं असतं. पण आता असं इंटरव्ह्यूमध्ये जायचं जरा असं अवघड पडणार. तर मित्रांनो, आता वाजल्यात 11:45 वाजले. 10:30च्या तर मी इथं आलेलो, तरी पण अजून सर 11ला येणार होते, अजून काय आले नाही. तर मित्रांनो, आता दुपारचे वाजले 12:45 वाजल्यात.
आत्ता इंटरव्ह्यू झाला माझा, इंटरव्ह्यू दिला आणि जस्ट बाहेर आलो. जवळजवळ मी 10:30ला इथं शोरूममध्ये पोचलेलो होंडामध्ये, आणि त्याने टायमिंग दिलेला 11चा आणि वाजला 12:45. आता म्हणजे जवळजवळ फुकटचे 2 मिनटाच्या कामासाठी फुकटचे 2 तास घालवले. आता मला आता इंटरव्ह्यूला काय बेसिक म्हणजे इतर काय विचारलंच नाही. आता जे मागचे 2-3 इंटरव्ह्यू झाले त्यामध्ये जे क्वेश्चन विचारले ते तिथं. आणि विषय पण कसा झाला, जे सर इंटरव्ह्यू घेणारे होते म्हणजे मेन सर, म्हणजे माझा इंटरव्ह्यू घेणारे ते सर आज आले नाहीत आणि आज इथं दुसऱ्या सरांनी इंटरव्ह्यू घेतला. तर आता कोल्हापूर स्टँडला आलो आहे. दरवेळेप्रमाणे चंदगड गाडी का आपली कधी टायमावर येत नाही. ही आता इथं बस लागली, ही आजरा गाडी आहे. तर इथं बसचा लाईव्ह ॲक्सिडेंट बघू शकता. बोलणार आहेस माईकमध्ये? माईक आहे गळ्यात, बोल आता. देऊ माईक? अरे देखा गळ्यात माईक आहे, जरा काहीतरी असं चांगलं हे बोलावं असं आहे का? आता मित्रांनो इथे 1 वाजल्यापासून बसची वाट बघतोय, अजून एक पण बस आली नाही. ही बस जी आहे आता 2:15ला निघणार आहे. आता मी या बसच्या पाठीमागेच थांबलोय. तर फायनली मित्रांनो मला बस भेटली. आता डायरेक्ट तिथूनच बस पकडली. तर मित्रांनो फायनली आता मी घरी येऊन पोचलो. आता वाजले 6:15 वाजले. 6 वाजता गाडी नागनवाडीला पोचली. तर मित्रांनो आज होंडामध्ये इंटरव्ह्यू वगैरे देऊन आलो आहे. त्यांनी आता कॉल करतो म्हणून सांगितलेत. बघू आता कधी कॉल वगैरे करतात, काय करतात, आणि त्याच्यानंतर कामाचं वगैरे काय कसं आहे थोडीफार आणखी थोडी डिटेल वगैरे काढून त्यांची म्हणजे माहिती घेऊन जर मला आवडेल तर मी करणार. असं काय इंटर्नशिप आणि हे आहे, म्हणजे इंटर्नशिप केल्यानंतर ते जॉबला हायर करणार. आणि इंटर्नशिप म्हणजे कॉलेजच्या प्लेसमेंट थ्रू लागलो आहे आणि इंटर्नशिपलासुद्धा पेमेंट वगैरे त्यांनी देणारच. पण म्हणजे थोडंसं नॉलेज वगैरे गेन करण्यासाठी वगैरे मी हे करायलो आहे. आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये मला इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे मी हे म्हणजे जॉब इंटरव्ह्यू वगैरे दिला नाही, तर तसं काय हे नाही. आता बघू त्यांचा कॉल वगैरे जेव्हा येईल आणि जर काम आवडेल तर मी तिथं जॉब करणार, नाहीतर मग काय आपलं दुसरं काहीतरी बघायचंच. आपला तर कॉलेज वगैरे पूर्ण करायचं आणि त्याच्यानंतर मग नंतरचं नंतर. तर मित्रांनो आता हा व्लॉग मी इथंच एंड करतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye.